नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भुईमुग पिकामध्ये खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर शेतकरी बंधूंनो, जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांकडे भुईमुगाची लागवड करण्याची तयारी चालू झालेली आहे आणि अशा वेळेस आपण कुठल्या भुईमुगाच्या बॅगा निवडायच्यात याबद्दल आपण व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तो तुम्ही चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण भुईमुग पेरणी करत असतो त्यावेळेस सर्वात महत्त्वाचं असते की आपण खताचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे, कारण उत्पादन वाढीच्या दृष्टीनं खतं हे खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतात. तर यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण नांगरणी करून घेतो, नांगरणी केल्याच्या नंतर म्हणजेच वखरणीच्या आधी आपल्याला 5 ते 6 बैलगाड्या चांगलं कुजलेलं शेणखत टाकणं गरजेचं आहे. कारण शेणखत जर टाकलं तर जमिनीचा भुसभुशीतपणा असेल किंवा जमिनीचा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे हा व्यवस्थित मेंटेन राहील आणि त्यामुळं आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होणार आहे. त्यानंतर काही रासायनिक खतं घेऊन आपण पिकाची पेरणी करू शकतो, जसं की यामध्ये 25 किलो युरिया हा आपण मिक्स खतामधूनही देऊ शकतो. त्यानंतर 3 बॅगा म्हणजेच 150 kilo single super phosphate, 25 kilo potash हा आपला मेजर खताचा डोस झाला. त्यानंतर जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत जसं की सल्फर 6 किलो कोसामिल गोल्ड, त्यानंतर ऑक्साईड झिंक आपण ते 4 किलो म्हणजे झिंदा आपल्याला 4 किलो एकरी घ्यायचा आहे. त्यानंतर ferrous sulphate 20 kilo, magnesium sulphate 20 kilo आणि त्यानंतर महत्त्वाचं आहे की जिप्सम होईल, जिप्समच्या 50 किलोच्या 4 बॅगा म्हणजे जवळपास 200 किलो आपल्याला जिप्सम आपल्या लागवडीच्या शेतामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर 1 ते 1.25 किलो बोरॉन. तर शेतकरी मित्रांनो, याप्रमाणे आपण जर खताचं नियोजन जर केलं तर आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होईल. तर आता तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश हे आपण कंबाईन जे की 10-26-26 असेल किंवा जे इतर 15-15 हे जे खतं येतात यामार्फत आपण ते खतं देऊ शकतो. आणि जे सुपर फॉस्फेट आहे जे की आपण 125 किलो ते 150 किलो आपल्याला घ्यायचं आहे ते पावडर स्वरूपात घेऊन आपण वावरामध्ये त्याची फेकणी करू शकतो. त्या जे सुपर फॉस्फेट आपण फेकणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे 180 ते 200 किलो जे जिप्सम आपल्याला टाकायचा आहे तो त्याच्यामध्ये आपण कालून फेकू शकतो. सोबतच जे WDG वाला जे 6 किलो कोसामिल गोल्ड आपल्याला घ्यायचं आहे, जे गंधक आपण वापरणार आहे ते गंधक आणि जिंदा हे पण WDG मध्ये आहे, तेही आपण सुपर फॉस्फेटमध्ये मिसळून फेकू शकतो. त्यानंतर जे आपण बोरॉन आणि मॅग्नेशियम सल्फेट, फेरस सल्फेट घेणार आहे तेही आपण सुपर फॉस्फेटमध्ये मिसळून आधी आपल्याला पेरणी आधी फेकून द्यायचं आहे, त्यानंतर पेरणी करायची आहे. आणि पेरणीसोबत आपल्याला 10-26-26 किंवा जे 15-15 असेल जे काही आपण कॉम्प्लेक्स खतं आपण जे घेतो ते आपल्याला याच्यामध्ये घ्यायचे आहे. आणि शेतकरी मित्रांनो, खताविषयी आपले जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला comment बॉक्समध्ये विचारू शकता. आणि मागच्या वर्षीचा काही खताचा तुमचा जर अनुभव असेल तर तो तुम्ही आमच्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासोबत कमेंटमध्ये शेअर करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला, माहिती जर आवडली तर जे आपले भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.